सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बिदाल येथील रहिवासी व Dahiwadi एस टी आगारातील चालक महादेव बळवंत Tapkire हे एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाले आहेत. आगार व्यवस्थापक कुलदीप धुमाळ, संग्राम गोसावी आदी लोकांनी त्यांचा सत्कार केला. या सत्काराला महादेव Tapkire त्यांच्या पत्नी यांनी उत्तर दिलेले आहे. त्याचबरोबर संग्राम गोसावी, कुलदीप दीपक धुमाळ यांनीही यावेळी मनोगत व्यक्त केले. सेवानिवृत्तीनिमित्त संतोष बोराटे, वाहतूक नियंत्रक, Dahiwadi एस टी आगार यांनी Tapkire यांची घेतलेली ही मुलाखत आहे.
नमस्ते, mandesh bhushan news YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचं सहर्ष स्वागत. मी संतोष बोराटे. आज आपण इथं पाहू शकता, आपण एस टी महामंडळ Dahiwadi आगारामध्ये आपण या ठिकाणी आहोत. Mahadev Balwant Tapkire S T महामंडळाचे चालक आपल्या प्रदीर्घ सेवेनंतर काल सेवानिवृत्त झालेले आहेत. त्या सेवानिवृत्तीनिमित्त एस टी महामंडळ Dahiwadi आगाराच्या वतीने या ठिकाणी त्यांचा सेवानिवृत्तीचा सत्कार या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्यानिमित्तानं आपण त्यांच्याशी या ठिकाणी मनोगत त्यांच्याशी आपण काय मी त्यांना प्रश्न विचारणार आहे आणि त्यांच्या जीवन कार्याविषयी, त्यांच्या एस टीच्या कार्याविषयी आपण माहिती जाणून घेणार घेणार आहोत. Tapkire हे एस टी महामंडळामध्ये चालक म्हणून अनेक ठिकाणी काम करून वेगवेगळ्या डेपोमध्ये त्यांनी काम केलं, वेगवेगळ्या वेगवेगळ्या विभागामध्ये काम केलं आणि उत्कृष्टरित्या आदर्श चालक म्हणून काम करत असताना समाजामध्ये एक जागरूक नागरिक, एक मनमिळावा कुशल संघटक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. एक आध्यात्मिक व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि अशा एका चांगल्या व्यक्तिमत्व आज आपल्या Dahiwadi आगारामधून सेवानिवृत्त होत आहे. खरोखर त्यांची त्यांच्या जाण्याने जी पोकळी निर्माण होणार आहे ती कदापिही न भरून येणार आहे. तरी पण भविष्यामध्ये एस टी महामंडळाला, Dahiwadi आगाराला ज्या ज्या ठिकाणी त्यांची गरज पडेल, त्यांच्या ज्ञानाचा उपयोग होईल, त्या कार्यासाठी ते सतत आगारासाठी उपलब्ध असतील, कर्मचाऱ्यांच्यासाठी उपलब्ध असतील आणि वेळोवेळी ते मार्गदर्शन आपल्याला करतील. तर मी अ, नमस्ते, मी तुम्हाला तुमचं पहिलं YouTube channel Mandesh Bhushan YouTube channel तर्फे मी तुमचं स्वागत करतो.
नमस्ते.
तुम्ही एस टी मध्ये चालक म्हणून आज सेवानिवृत्त होत आहात. चालक म्हणून तुम्ही किती साली नोकरीला जॉईन झाला आणि किती वर्षाची तुमच्या सेवा किंवा तुमच्या एकूण एस टीच्या चालक करिअर विषयी, तुमच्या कार्याविषयी तुम्ही आमच्या या चॅनलशी थोडी माहिती द्यावी.
मी एकोणीसशे नव्याण्णव साली कवठेमहांकाळ डेपो येथे रुजू कामावर रुजू झालो. त्यावेळेला आमची परिस्थिती फार हलाखीची होती. हलाखीच्या परिस्थितीतून एस टीने मला बरंच सावरलं आणि एकोणीसशे नव्याण्णव सालापासून त्याच्यानंतर माझी बदली इथं सातारा विभागात Dahiwadi आगारात झाली. दोन हजार अकरा साली मी सातारा विभागात आलो आणि एस टीने मला लालपरीने जे काही दिलं ते मी कधी विसरू शकत नाही. माझ्या मुलांचं शिक्षण असेल, माझं घराचं काम असेल, स्वतःचं घर माझं झालं, एस मुलांना मी चांगल्या पद्धतीने शिक्षण देऊ शकलो. एक मुलगा माझा पुण्याला विप्रोमध्ये आहे, दुसरा मुलाही अंतिम टप मुलगाही अंतिम टप्प्यात आहे, तो एम पी एस सी करतो, तोही लवकरच रुजू होईल. आणि एस टीनं मला हे एवढं काही दिलं की ते मी कधीही विसरू शकत नाही. आणि एस टीची मी आतापर्यंत केलेली सेवा निर्व्यसनी आणि प्रामाणिकपणे सेवा केलेली आहे आणि त्याचं फळ फळ फार मोठं मला एस टीने दिलेलं आहे. तरी मी एस टीचं ऋण कधीही विसरू शकत नाही. त्यानंतर Dahiwadi आगारातील कर्मचारी असतील, आमचे संग्राम गोसावी असतील, या सर्वांनी मला सहकार्य केलं आणि कुठलीही अडीअडचण येऊ दिली नाही. अधिकारी वर्गाने सहकार्य केलं. संतोष बोराटे साहेबांनी वेळोवेळी मला मोलाची मदत केली, हे मी कधी विसरू शकत नाही.
चालक म्हणून काम करीत असताना तुमचं स्वतःचं कुटुंब, तुमचा परिवार आणि एस टीचं हे काम खरोखर तर रस्त्यावर प्रवास करत असताना, गाडी चालवत असताना तो ताणतणाव आणि एस टी एस टीमध्ये चालक म्हणून काम करत असताना मुलं तर समोर बसलेला हा त्यांचा चिरंजीव आहे. उच्च शिक्षण तुमची मुलं आज घेत आहेत. एस टीचं काम आणि कुटुंबाला तुम्ही कसा वेळ दिला किंवा मुलांच्या शिक्षणासाठी दिलेला वेळ त्यांना घडवण्यासाठी तुम्ही असं वेगळं काय केलं की इतरांना तो प्रेरणादायी ठरेल, याविषयी थोडीशी माहिती द्या.
कुटुंब एस टीच्या कामात कसं आहे, अत्यावश्यक सेवा आहे. एस टीला तर वेळ दिलाच पाहिजे आणि कुटुंब हे चाललंच पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरातील जे आपल्या महिला वर्ग असतो त्या महिला वर्गांचा फार मोठा पाठिंबा हे कर्मचाऱ्याला असणं गरजेचं आहे. एस टीच्या कितीही ताणतणावाच्या सर्व्हिसमधून घरी जाताना, घरी गेल्यानंतर जे मानसिक समाधान घरच्या महिला देतात त्याच्यावर सगळा ताणतणाव एस टीतला विसरून दिला विसरला जातो. आणि एस टीची सेवा करताना काही अडचणी आल्या तरी पण त्या अडचणी बदलणार नाहीत, तर आपण स्वतःच बदल केला पाहिजे. आणि कुठलाही ताणतणाव न घेता आपल्याला त्या मार्गावर जायचं आहे का तर जायचं आहे, ती ड्युटी करायची आहे का तर करायचं आहे. ड्युटी करत असताना डोक्यात ताणतणाव न घेता केलेली ड्युटी हे फार समाधान वाटत असते आणि आलेला ताणतणाव कधी विसरत असतो हेही आपल्या लक्षात येत नाही. तरी सेवा करताना प्रामाणिकच सेवा करायची, कुठलाही ताणतणाव ड्युटी असताना घ्यायचा नाही. याचं कारण म्हणजे साठ पासष्ट प्रवासी आपल्या पाठीमागे असतात. पाच साठ पासष्ट प्रवासी म्हणजे साठ पासष्ट कुटुंब असतात आणि ते आपल्या भरोशावर गाडीत बसलेली असतात. तर त्यासाठी आपण कुठलाही विचार न घेता, कुठलाही ताणतणाव न घेता कामावर येऊन आपलं काम पूर्ण करायचं असतं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आत्ताच आपण तुम्ही सांगितलं की एका यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एक यशस्वी पत्नी असते. तुमचे हे चिरंजीव आहेत. तुम्हाला तुमच्या वडिलांच्या विषयी इतर काय तुमचे इव्हेंट असतील, एखादा कार्यक्रम असेल, आपले सण असतात, वेगवेगळे प्रोग्राम असतात नातेवाईकांचे, प्रत्येक कार्यक्रमाला माझ्या माहितीनुसार एस टीवाल्यांना रजा मिळत नाहीत. त्या त्यावेळेला ते कार्यक्रम अटेंड करणं, वडिलांची अनुपस्थिती असणं आणि ते नसताना त्यांच्या अनुपस्थितीमध्ये तुम्ही कार्यक्रम अटेंड करणं, याच्याबद्दल किंवा त्यांच्या शेड्यूलविषयी किंवा त्यांच्या कार्याविषयी तुम्ही थोडीशी माहिती द्या.
अ, लहानपणापासून जेव्हा मी अ, शाळेत होतो तेव्हा सुद्धा अ, सगळ्यांचे पालक किंवा वडील वगैरे हजर असायचे, पण माझ्या वडिलांना त्यांच्या कर्तव्यावर असल्यामुळं त्यांना येता यायचं नाही. त्यामुळे मला म्हणजे खराब वाटायचं. पण अ, ते जे काम करतायत ते एकदम म्हणजे पुण्याचं काम आहे आणि जे ते व्यवस्थित करणं गरजेचं होतं. त्यामुळे मी समजू शकतो की बाबा त्यांना त्या गोष्टीची जास्त गरज आहे.
म्हणजे तुम्ही आनंदी, आजही आनंदी आहात त्यांच्या कामावर.
हो हो, खूप खूप खूप.
या ठिकाणी तपकिरी साहेबांनी आणि त्यांच्या चिरंजीवांनी आपल्याला खूप चांगली आणि प्रेरणादायी माहिती दिली आहे. तसेच या एस टी काम कामगारांचे प्रतिनिधी जे नेतृत्व करतात या Dahiwadi गावचे संग्राम गोसावी हे सुद्धा तपकिरी साहेबांविषयी आपली प्रतिक्रिया देत आहेत.
आज तपकिरे इथं हजर झाल्यापासून त्यांचा जो कामाचा व्याप होता या सगळ्या गोष्टी सांभाळत प्रामाणिकपणे त्यांनी एस टीला अगदी उत्कृष्ट सेवा दिली. आणि ही सेवा देत असताना आपण कुठेतरी कामगारांचं काहीतरी देणं लागतो, म्हणून प्रत्येक वेळी त्या माणसाची एक भावना असायची की संग्राम, मी रिटायरमेंट नंतर काय ना काहीतरी माझी इच्छा आहे की डेपोत माझं नाव मागं राहावं, म्हणून त्या माणसानं एक मोठा ॲक्वा, म्हणजे थंड पाण्याचा ॲक्वा आपल्या आगारात दिलेला आहे. त्यासाठी मी कायमस्वरूपी कामगारांच्या वतीनं त्यांचा ऋणी आहे की आपण जाताना सुद्धा आपलं नाव आमच्या डेपोत कायमस्वरूपी राहिल्याची व्यवस्था केलेली आहे. आज तपकिरींचे आणि माझे ऋणानुबंध एवढे होते की त्या माणसानं आल्यापासून कायम माझ्यासोबत, माझ्या साथीनं अगदी वेगवेगळ्या कुठल्याही अ, अडीअडचणीत माझ्यासोबत माणूस राहिला. अगदी खूप मोलाचं मार्गदर्शन मला वेळोवेळी केलेलं आहे, म्हणूनही मी त्यांचा ऋणी आहे. आणि एक चांगला माझा माणूस, माझा चांगला सहकारी, माझा एक साथी मला सोडून जातोय, त्याचंही तेवढंच दुःख मला आहे.
यानंतर रवी गायकवाड आपली प्रतिक्रिया द्या.
आज जो सेवानिवृत्तीचा कार्यक्रम झाला, सेवानिवृत्तीचा कार्यक्रम झाला, त्या तपकिरे ड्रायव्हर ड्रायव्हर नसून ते आमचे मोठे भाऊ होते आणि त्या मोठा भाऊ हर हरपल्यानंतर लहान भावासनी काय दुःख असतं ती लहान भावासनीच माहीत आहे. तो ती पोकळी ती
कधी भरून
कधी कधी हे करणार नाहीत. ती वेळोवेळी आमच्या डेपोत येऊन सहकार्य करतील ही अपेक्षा. आणि ह्याच्या अगोदर ते कदम कदमांनी आणि दे देशमानेंनी जसं केलं तसंच त्यांनी हे केलं आणि इथून पुढं कोण रिटायर होतील त्यांनी सुद्धा असंच सहकार्य करून आपलं नाव कसं मागं राहील याची दक्षता घ्यावी असं मी.
नेहमी असेल आयुष्यामध्ये असेल एक पॉज घ्यायचा असतो, कुठेतरी थांबायचं असतं आयुष्यामध्ये. मरण म्हणजे एक थांबणं असतं, नोकरीतून रिटायर म्हणून एक थांबणं असतं. प्रत्येक गोष्टीला एक पॉज असतो आणि त्या पॉजवरती आज Tapkire थांबलेले आहेत. अशी कितीतरी लोक समाजात जन्माला येतात, लोक येतात जातात, पण Tapkireने आता जसं संग्राम गोसावीने सांगितलं, Tapkire Tapkire साहेबांनी सेवानिवृत्त होता होता संपूर्ण Dahiwadi आगाराच्या चालक वाहकांच्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी एक वॉटर फिल्टर प्युरिफायर सो स्वदेणगीतून स्वतःच्या खर्चातून मोफत मध्ये त्यांनी दिलेलं आहे. आणि खरोखर लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत, आनंदाश्रू पण आहेत, दुःखाचे अश्रू पण आहेत. अनेक वर्षापासूनचा जो पाण्याचा दुष्काळ होता, पिण्याचा पाण्याचं जे आपल्या पुढे जे दुर्भिक्ष होतं ते ह्यांनी दिलेल्या फिल्टरमुळं आणि ते सर्वांना थंड आणि शुद्ध पाणी आपल्याला मिळणार आहे. हे कार्य कायम Dahiwadi आगाराच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या कायम लक्षात राहील. आणि दुसरं असं एक सांगायचं, अनेक माणसं नोकऱ्या करतात, अनेक माणसं रिटायर होतात, संपूर्ण कुटुंब एकत्रित ठेवून, आपल्या मुलांना एकत्रित ठेवून, आपल्या बहिणी एकत्रितमध्ये ठेवून, आपली पैपाहुणे एकत्रित ठेवून, सगळ्या कुटुंबाला एक ठेवून, गावामध्ये चांगल्या प्रकारचं काम करून, विशेषतः स्वामी समर्थ ध्यान मंडळामध्ये त्यांचं असलेलं आध्यात्मिक कार्य संपूर्ण तालुक्याला माहित आहे. आध्यात्मिक कार्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे. मुलं उच्च शिक्षित होत आहेत, समाजामध्ये सांस्कृतिक असेल, राजकीय असेल, आध्यात्मिक कामामध्ये त्यांचं इतकं मोठं कार्य आहे. आणि सेवानिवृत्तीनंतर मी तर त्यांना असं सांगेन, जेवढं तुम्हाला समाजकार्यासाठी वेळ देता येईल तेवढा तुम्ही वेळ द्या. उर्वरित आयुष्य तुम्ही तणावमुक्त आणि चांगल्या प्रकारे जगण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आतापर्यंत केलेली सेवा, या सेवेला आमच्या युट्यूब चॅनलतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. तुम्हाला निरोगी आयुष्य मिळो आणि असंच तुम्ही नेहमी आनंदी उत्साही राहो आणि तुम्हाला दीर्घ आयुष्य मिळो, तुम्हाला तुमच्या कुटुंबाला दीर्घ आयुष्य मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आमच्या
आता आता लगेच संध्याकाळी सगळे आता ऊन नाही. एक मिनिट फक्त.
राजा फोटो घेतला का आझाद भाई?
फक्त थोडा चेहरा इकडे करा तपकिरानं थोडा, हा बस, थोडा नकळत बस.
थोडा थोडा इकडे बघा. हा.
Okay okay.